Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग, सावली आणि सावलीचे आई-बाबा विठ्ठलाचं दर्शन घेऊन घरी आलेले असतात. ते खूपच आनंदी असतात आणि मेहेंदळ्यांच्या घरचे सगळेजण त्यांचं स्वागत करत असतात. अमृता वहिनी त्यांचं आरती ओवाळून स्वागत करत असते आणि सोहम आणि बबलू त्यांच्यावरती फुलं टाकत असतात. त्यानंतर अमृता म्हणते की या आता घरामध्ये. कुटुंबातील सगळेजण तिथे असतात, फक्त तिलोत्तमा नसते. सगळेजण खूप कौतुक करत असतात आणि खूपच आनंदाने स्वागतही करत असतात. आणि त्यानंतर अमृता म्हणते की घरामध्ये या. तेव्हा तिलोत्तमा दुरून येत असते आणि थांबा म्हणते. त्यावेळेस सगळेजण तिच्याकडे पाहायला लागतात. ती जवळ येते आणि सारंगकडे रागाने पाहत असते. आणि तेवढ्यातच ऐश्वर्या म्हणते की सारंग, तू रूपम कॉस्मेटिकचा CEO आहे आणि तुला हे असं वागण्याची काहीच गरज नव्हती, हे सगळं करण्याची काय गरज होती. त्यानंतर तिलोत्तमाही त्याला म्हणते की सारंग, तू जे काय केले ते मला अजिबात आवडलेलं नाही. ही गोष्ट तू करण्याची गरजच नव्हती आणि आम्ही तुझे किती काळजी करत होतो, आमचं काहीही विचार न करता या गोष्टी केल्या. इथे मी किती काळजी करत होते तुझी आणि तू मात्र तिकडे या गोष्टी करत होतास. तेव्हा सारंग म्हणतो की अगं आई, मी काय चुकीचं केलं? एका मुलाचं तर कर्तव्य पार पाडलं ना. आणि हे ऐकल्यानंतर तिलोत्तमा खूपच रागारागाने परत निघून जाते. त्यावेळेस सावलीचे आई-बाबा आणि सावली खूपच घाबरलेले असतात आणि सारंगही कळत नसतं की आई अशी का वागते ती. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.